नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi ALL ROUNDER या चॅनलवर स्वागत आहे. talathi भरती प्रक्रिया 2023 संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. समांतर आरक्षणाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी बघा, तुमचं सिलेक्शन जरी झालं असेल तर त्यांना त्या ठिकाणी पुन्हा verification होणार आहे. त्यांच्याकडे बोगस certificate आहे, डुप्लिकेट certificate आहे आणि समांतर आरक्षणाचा लाभ घेत आहे, नोकरी मिळाली आहे, त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी बघा, talathi भरतीत नवीन अपडेट डुप्लिकेट दिलेलं आहे. तर डुप्लिकेट certificate ज्यांच्याकडे आहे किंवा बोगस certificate आहे, ठीक आहे, या सर्वांसाठी. आता समांतर आरक्षण तर त्या ठिकाणी खेळाडू दिलेला आहे. मग सर्वच डिपार्टमेंटचं त्या ठिकाणी करायचं तर हे पुण्याचं जे talathi भरती म्हणून पुणे या ठिकाणी लागले आहेत त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, talathi भरती प्रक्रिया 2023 याची PDF आहे संपूर्ण. आपले महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्यावर तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. ठीक आहे, ठीक आहे सर्वांना हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर या ठिकाणी एक स्क्रीनशॉट तुम्हाला मारलेला आहे, तो स्क्रीनशॉट आता संपूर्ण PDF आहे. आपल्या महान्यू अपडेट नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर मी दिलेला आहे महान्यू अपडेट, हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, यावर तुम्हाला संपूर्ण जी PDF आहे ती मिळून जाईल. ठीक आहे, आता या ठिकाणी काय दिले बघ, विषय महत्त्वाचा आहे. talathi भरती प्रक्रिया 2023 खेळाडू या समांतर आरक्षणातून निवड झालेल्या उमेदवारांच्या खेळविषयक अर्हता प्रमाणपत्राच्या पडताळणी अहवाल पुरवण्याबाबत, म्हणजे तुम्ही खेळाडू म्हणून सिलेक्ट झालेला आहात. आता लक्षात असू द्या, पुणे talathi भरतीने ही प्रोसेस केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त आता खेळाडूच नाही तर या ठिकाणी मागणी होऊ शकते बाकीचे जे खेळाडू ज्यांच्याकडे certificate आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तवाले आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा हँडिकॅपवाले आहेत, तर यांचीसुद्धा त्या ठिकाणी काय होणार आहे, सर्वांचंच म्हणजे समांतर आरक्षणाचा जे कोणी लाभ घेत आहे, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, अंशकालीनवाले असतील, या सर्वांचं त्या ठिकाणी होणार आहे. तर इथं केवळ त्या ठिकाणी खेळाडूवाल्यांचं दिले, पुणे talathi भरतीवाल्यांसाठी आहे. काय दिले, शासन शालेय क्रमांक क्रीडा विभागातील शासन निर्णय उपरोक्त वरील जो विषय आहे या विषयाच्या आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे आस्थापनेवरील talathi संवर्ग आहे, या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकामी TCS कंपनीकडून त्या ठिकाणी एक्झाम घेण्यात आली होती. दिनांक 17/8/2023 ते दिनांक 14/9/2023 या कालावधीत ऑनलाईन एक्झाम झालेली आहे. सदर परीक्षेत गुणवत्तेनुसार जे मुलं उत्तीर्ण झालेले आहेत कशातून, खेळाडू या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊन खालील विवरणपत्रात नमूद केलेल्या उमेदवारांची नावे निवड यादीत समाविष्ट असून त्यांचे लेखन खेळविषयक अर्हता प्रमाणपत्र आपले कार्यालयामार्फतच विविध पद्धतीचा अवलंब करून देण्यात आले आहे. अगर असे याबाबतचे पडताळणी करून प्रमाणपत्र सादर करण्याकामी आपले कार्यालय सोबत जोडावेत किंवा त्या ठिकाणी पाठवावेत. उमेदवाराचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे. हां, इथं ज्या उमेदवाराचं नाव दिले ते इथं काय, संबंधित उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडील खेळविषयक अर्हता प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक सादर करण्याबाबत विभाग दिलेला आहे प्रत्येक विभागानुसार. आता हे वाशिमचे आहेत, त्यांनी अमरावतीला जायचे. उपसंचालक क्रीडा व युवक सेवा अमरावती विभाग इथंच. त्यानंतर हे पुणे. आता हे स्क्रीनशॉट आहे, याची एक PDF आहे, संपूर्ण PDF तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतोय. ओके, एक सेकंद. तर या ठिकाणी पहा, ही संपूर्ण PDF आहे. या PDFमध्ये बघा, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, महसूल शाखा. ठीक आहे. प्रति आयुक्त, मान्य आयुक्त क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र पुणे. विषय talathi 2023 प्रक्रिया, त्याविषयी आहे. खेळाडू संपूर्ण वाचले. आता त्यांचे नावं इथं दिलेले सविस्तर आणि विभाग कुठल्या विभाग जाऊन तुम्हाला ते चेक करून आणायचं आहे. ठीक आहे. इथं संपूर्ण नावं डिटेल दिले आहे. एकूण किती विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी खेळाडू म्हणून सिलेक्ट झालेले, 4, 5, 6. ठीक आहे, 7, 8, 9, शेवटी येऊ डायरेक्ट आपण आता 17. टोटल पुणे तलाठीमध्ये 17 जण आहेत ज्यांचं त्या ठिकाणी काय करायचं, verification करायचं आहे. 17वा आहे बघा. तरी प्रस्तुत विषयाकामी आपले कार्यालयातून निर्गमित करण्यात आलेल्या प्रमाणपत्राच्या आधारे वरील तक्त्यावर दर्शवल्याप्रमाणे उमेदवारांना खेळाडू विषयक प्रमाणपत्राची पडताळणी करून आपले स्वयंस्पष्ट अभिप्रायासह पडताळणी या कार्यालयास 8 दिवसात त्या ठिकाणी सादर करायचे आहे. सोबत संबंधित उमेदवारांचं वर नमूद केलेले खेळाडू असल्याबाबतचं छायांकित प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी त्यांना लावायचं. ठीक आहे. हां, म्हणजे या प्रकारे फक्त हे खेळाडूचं दिलेलं आहे. मग बाकीचं जे समांतर आरक्षण आहे त्या सर्व समांतर आरक्षणाचा सुद्धा त्या ठिकाणी विचार केला जाऊ शकतो, त्यांचं सुद्धा रिव्हेरिफिकेशन होऊ शकतं. म्हणजे बघा, मागच्याच पाहिलं तुम्ही अंशकालीन नसताना अनेक मुलं तलाठीत अंशकालीन म्हणून झाले होते, त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय त्यांना केलं. असे सुद्धा मुलं त्या ठिकाणी आहेत. काही हँडिकॅप नसताना हँडिकॅप म्हणून उपयोग घेतात. ठीक आहे. चला, तर ही महत्त्वाची बाब आहे. ज्यांचे नावं आहे त्या ठिकाणी ही PDF तुम्हाला महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपला मिळून जाईल. ठीक आहे, ग्रुप जॉईन करा, त्या ठिकाणी तुमचे नावं एकदा चेक करून घ्या आहेत का, आणि त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी त्या ठिकाणी काय करा, पडताळणी करा. 8 दिवसामध्ये तुम्हाला त्या कार्यालयामध्ये पडताळणी करायची आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, थांबतो मित्रांनो.